या मुलांना न्याय मिळावा याच्यासाठी अन्न औषध मंत्री झिरवळ साहेब, आमदार पाडवी साहेब, सर्वजवळ सतरा अठरा आमदार, पंचवीसपैकी सतरा अठरा आमदार शंभर टक्के प्रयत्न करतायत. आज जवळजवळ चौऱ्याण्णव शंभर दिवस झाले या मुलांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पण प्रयत्न करतो, पण शासनाकडून ऐकायच्याच मनस्थितीमध्ये नाही. आदिवासी विकास मंत्र्याला किती वेळ भेटलो, डेप्युटी सी एम अर्थमंत्री अजितदादाला भेटलो, सी एम साहेबांची सुद्धा ओळख घेतली, सी एचची घेतली, पण कोणी या ठिकाणी तुम्हाला तयार नाही. ज्यांनी आमचं म्हणणं एकच होतं, मी त्यांच्याकडे दिलगिरी व्यक्त करतो. कालसुद्धा या विद्या सगळे जे मुलं यांच्याकडून मी माफी मागतो का माझ्या मतदारसंघात काल चालत आले, परंतु गेल्या आठ दिवसापासून नाशिक शोर, नाशिक ते त्र्यंबकेश्वर हे रस्त्याचं अतिक्रमण काढलं, जवळजवळ दोन हजार कुटुंब आहे, त्यांचेसुद्धा पूर्ण घरं तोडले, ते रस्त्यावर आले. दोन दिवसापासून त्यांना मी समजत होतो, म्हणजे दोन दिवस मला येता आलं नाही, पण आजही झिरवळ साहेबांना मी फोन केला का मला जाणं गरजेचं आहे, माझ्या मतदारसंघातून गेलेले. आणि आता इथे सगळ्याची भावना ओळखून घेतली मी की या मुलांना खरोखर आज परिस्थिती अशी झाली की वाईट भावना त्यांच्या डोक्यात येते. मी त्यांना आता समजावलं, वाईट कृत्य काहीच करू नका. मंगळवार, बुधवार, सोमवारपासून स्वतः झिरवळ साहेबाच्या अध्यक्षाखाली या मुलांची महिलांची भावना ओळखून सी एम साहेबाकडे परत आम्ही विनंती केली, ते तुम्ही ज्या काही ज्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्ट बेसवर ते भाजी सुरू तुम्ही घेता, त्याच विद्यार्थ्याला घेता आणि त्याच विद्यार्थ्याला तुम्ही ते आपल्या शिक्षकांना का त्यांना म्हणता ते पात्र, त्यांची पात ते पात्र नाही. एका बाजूनं बाहेरच्या बाबतीत पात्रच आहेत, पात्र आहेत, म्हणजे किती चुकीचा निर्णय आहे. तुम्हाला कॉन्ट्रॅक्टर बेसवर ते पात्र आहेत आणि मानधनावर ते शासनाच्या मानधनावर पात्र नाही. म्हणजे मी शासनाला सुद्धा या ठिकाणी विनंती करतो की आदिवासींचा आमच्या ह्या लोकांचा आणि ज्यांच्यावर जो अन्याय तो अन्याय कुठेतरी दूर करायचा असेल त्या लोकांनी पाच पाच दहा दहा वर्ष घातलेले आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे किती लो किती लोक आहे सगळे?
साडेचार हजार.
साडेचार हजार साडेचार हजार लोक जे यांनी मुलं शिकवलेले आहेत, कुठं सगळं सोडून मानधनावर काम केलेलं आहे. मी झिरवळ साहेबाला विनंती करणार आहे, आमच्या दादा असेल काही आमचे आमदार एकदम मनापासून त्या ठिकाणी सी एमची, सी एचची आणि मंत्र्याची सुद्धा या ठिकाणी पाठपुरावा करून विनंत्या करतायत. हे तीन दिवसामध्ये सुद्धा आम्ही विनंत्या करणार आहे की आमच्या मुलांना ज्या पद्धतीनं मानधनावर घेतलं ते मानधनावर घ्या आणि जेव्हा तुम्हाला परमनंट करता येईल तेव्हा करा, पण जशा पद्धतीनं आजपर्यंत त्यांनी ते काही मानधनावर कामकाज चालू ठेवलं त्यांना मानधनावर ऑर्डर द्या आणि त्यांचं पहिल्यापासून काम चालू आहे तसं काम चालू ठेवा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कॉन्ट्रॅक्टर बेसवर म्हणजे एखाद्या तसं पुढं विद्यार्थी सुद्धा कॉन्ट्रॅक्टर बेसवर करणार आहे, मग आउटसोर्समध्ये करणार आहे.
सत्ताधारी तुमचेच लोक आहेत, तुम्ही देखील सत्ताधारी आमदार आहात, सत्ताधारी असून सुद्धा ह्या मुलांना तुम्ही नाही देऊ शकत नाही, काय सांगाल याबाबत?
दुर्दैव शंभर टक्के आमचं सुद्धा दुर्दैव आहे का आमच्याच खात्याचे मंत्री, आदिवासी विकास मंत्री, आमचाच खात सगळे आमदार आम्ही चोवीसपैकी अठरा आमदार आम्ही सत्तेत आहे आणि अठराच्या अठरा या ठिकाणी विनंती करतोय, तरी शासन सुद्धा आमची मान्य म्हणजे आमची सुद्धा विनंती मान्य करायला तयार नाही. अतिशय चुकीचं आहे. शासनाने कुठेतरी आम्हाला आमच्या लोकांना न्याय द्यावा अशी आमची विनंती.
आज तुम्ही यांना